अशोका मेडिकोवर हॉस्पिटल प्रख्यात इंटरव्हेशनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुधीर शेतकर यांनी शंभरहून अधिक इंट्राव्हस्क्युलर अल्ट्रासाऊंड आय व्ही यू एफ आणि फंक्शनल फ्लो रिझर्व एफ एफ आर प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून एक महत्त्वपूर्ण टप्पा गाठला आहे हृदयविकार उपचारांमध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवेची गुणवत्ता उंचावण्याच्या दिशेने या उपलब्धीनं हॉस्पिटलची बांधिलकी अधोरेखित करण्यात आली आहे या उपलब्धीमुळे नाशिकमध्ये हृदयविकार उपचारांच्या सेवा सुधारण्याच्या दिशेने हॉस्पिटलच्या वाटचालीमध्ये एक महत्वपूर्ण टप्पा साधला गेला अशोका मेडिकवर हॉस्पिटल नाशिकमध्ये अद्ययावत वैद्यकीय सुविधांची हमी देण्यासाठी आणि नवोन्मेषी उपचार आणि रुग्ण केंद्रित सेवेला प्रोत्साहन देण्यासाठी कटिबद्ध आहे यावेळी अशोका मेडिकवर हॉस्पिटल्स हृदयविकार विभागाचे तज्ञ डॉक्टर गिरीश बच्छा डॉक्टर कांचन भामरे लहान मुलांचे हृदयविकार तज्ञ डॉक्टर संतोष वाढिले आणि हृदयविकार शस्त्रक्रिया तज्ञ डॉ प्रणव माळी उपस्थित होते आज पथकाळ परिषद घेतली आपण अशोक मेडिकल हॉस्पिटल मध्ये आम्ही शंभर पेक्षा जास्त आय आणि एफ ए फार ह्याच्या सहाय्याने एंजोप्लास्टिक केले आहेत तर हे नवीन तंत्रज्ञान काय आहे सर्वसामान्य माणसाला माहित असायला पाहिजे की अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी त्याच्या पलीकडे पण आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ज्याच्या की आपण हृदयाचे जे ब्लॉकेजेस आहे त्यांना मॅनेज करू शकतो आणि लेस कॉम्प्लिकेशन कमी कॉम्प्लिकेशन सोबत त्यांचा आपण उपचार करू शकतो तर त्यात जे पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली तरी इज एफ एफ आर एफ एफ आर म्हणजे फ्रॅक्शनल रिझर्व हे त्याचं फॉर्म आहे हे एक तंत्रज्ञान आहे जेणे की आपण हे सिद्ध करतो की खरोखरच एन्जिओप्लास्टीची गरज आहे की नाही बऱ्याच पेशंटला बॉर्डरलाईन ब्लॉकेज असतात बॉर्डरलाईन ब्लॉकेज म्हणजे जे की खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा पेशंटला काही त्रास होत नाहीये तर फक्त ब्लॉकेज दिसतोय अँजिओग्राफीवरती म्हणून त्याची अँजिओप्लास्टी करायची हे योग्य नसतं आपल्याला सिद्ध करायला पाहिजे असतं की ह्या ब्लॉकेजमुळे खरंच त्रास होतोय की नाही कारण की आपण जे स्टेंट टाकतो त्याचे पण स्वतःचे कॉम्प्लिकेशन असतात अननेसेसरी स्टेंट अवॉइड करणं हे एक एम असतो म्हणून आम्ही जे ब्लॉकेजेस खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा ज्यांच्यामुळे पेशंटला त्रास होत नसेल एखाद्या वेळी अशा ब्लॉकेजेसमध्ये डायरेक्टली स्टेंट टाकण्यापेक्षा त्याचं पहिलं एफ एफ आर करतो आणि एफ एफ आर हे सिद्ध करतो की ते ब्लॉकेज खरंच क्रिटिकल आहेत प्रॉब्लेम देणारे आहेत की नाही त्याच्यानंतर दुसरे जे तंत्रज्ञान आहेत ते आहे इंट्रावॅस्क्युलर इमेजिंग आता आतापर्यंत अँजिओप्लास्टिक असं आम्ही फक्त अँजिओग्राफी बघून करायचो देखील रक्तवानीला बाहेरून बघून पण इंट्रावॅस्क्युलर इमेजिंग हे तंत्रज्ञान आले आहे ज्याच्यामध्ये की आपण हृदयाच्या रक्तावानीमध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करून की आयवस म्हणतो इंट्रावॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड किंवा हृदयाच्या रक्तावाणीमध्ये इन्फ्रा रेड लाईटच्या सहाय्याने आपण त्याची स्कॅनिंग करून ज्याला की मी ओसीटी म्हणतो ऑप्टिकल कोरेन्स टोमोग्राफी यांच्या सहाय्याने हृदयाच्या रक्तवानीला अतिसूक्ष्म लेवलवरती बघू शकतो आणि माहिती करू शकतो की हे ब्लॉकेजेस जे आहेत ते खरोखर क्रिटिकल आहेत का क्रिटिकल आहेत हे कशाने बनलेले आहेत कॅल्शियमनी बनले आहेत कशामुळे बनले आहेत आणि त्याचं साईज किती आहे किती आहे की आपण प्रॉपर स्टेंट साईज घेऊ शकतो प्रॉपर त्याच्यामध्ये अँजिओप्लास्टिक करू शकतो जेणे की रिझल्ट पण चांगले भेटतात आणि कॉम्प्लिकेशन पण आपण अवॉइड टाळण्यामध्ये त्याला मदत मिळते प्रतिनिधी कमलाकर मी नाशिक